अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 मधील भारतीय जनता पक्षाच्या वर्षा रोहन सानप, वंदना विलास ताठे आणि बाबासाहेब सोन्याबापू वाकळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ भुतकरवाडी येथील हनुमान मंदिरात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी ढोल ताशांचा गजर आणि जोरदार शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. प्रभाग क्रमांक 7 मधील ही निवडणूक विकास कामाच्या जोरावर नागरिकांनी हातात घेतली असल्याचं बाबासाहेब वाकळे यांनी म्हटलंय.
प्रभाग क्रमांक 7 मधील जी भव्य दिव्य रॅली निघते, तर आज या भागातील ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, यांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि आपण पाहतास किती भव्य दिव्य असे उत्स्फूर्त असे लोक आज प्रचार रॅलीमध्ये आहे आणि हीच एक विजयाची रॅली म्हणता येईल.
तसंच या रॅलीमध्ये बिनविरोध निवडून आलेल्या पुष्पाताई बोरुडे यांनीही सहभाग घेऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज प्रभाग क्रमांक 7 मधून माझ्या प्रभागातील माझ्या आज भाजपा आणि राष्ट्रवादीच्या युतीची जी महायुतीची जी आज प्रचार फेरी खूप मोठ्या संख्येने आज इथे पार पडत आहे. माझ्या भाजप आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत, बाबासाहेबजी वाकळे साहेब असतील, सानपताई असतील आणि वंदनाताई ताठे, हे मी तर स्वतः बिनविरोध झालेले आहे, पण आमच्या पॅनलला सर्वजण सहकार्य करा, कारण सर्वच आपल्याला माहीत आहे की सगळ्यांचे काम हे खूप छान आहे आणि माझ्या पॅनलला सर्वजण सहकार्य करा आणि मोठ्या मोठ्या मताधिक्याने आम्हाला विजयी करा.
या रॅलीत कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti News, Ahilyanagar.